आणि सगळेजण म्हणते की नाव सांगा नाव सांगा, तिचं नाव सांगू काय गं होते?
सांगा त्याशिवाय पण आता म्हणजे बोलले तीच ती कळाव ना त्यांना सुद्धा
हम्म नाव सांगायचं म्हणजे भामाबाई आहे, भामाबाई काय भामा आहे, भामा जोता तुला पण माहित आहे मला पण माहित आहे.
ना माहित आहे की मला पण पण मी तुमची वाट बघ
पण हे सगळ्यांना प्रश्न पडलाय, मोगम बोलताय मोगम नाव सांगा, तर नाव सांगती भामा आहे ती, लांबची काय नाही, आम्हाला माहित आहे ती कुठली आहे कुठली नाही काय. पण कसं असतंय कुठं तर माणूस गप असतं, पण आता ती डोक्यावर वर चाललंय, काय होईल ते होईल, पुढच्या पुढे बघायला.
आता विचारच करायला नाही हो. तर नाव पण सांगितलंय ताईनं, तर ती व्यक्ती ती आहे आणि काय बोलली ही पण सांगणार आम्ही, वेळ आली तर ती पण सांग. वासनीचा कार्यक्रम झाला, सगळं उरकून ती सगळं झालं बरं का, पण घरात लय राडा झालता बरं का, म्हणून ताई चालय ताई चावरायला त्यांच्या त्यांच्या नादाचा येते त्या. कसं आहे माहिती आहे का, आम्हाला दोघीला बोललेली जी माणसं होती ती बोलून गेलती ताई टेन्शनमध्ये, पण अजून पण आहे त्या, पण मी सांगितलं त्यांना करा दुर्लक्ष म्हणून, कारण समाज आहे, समाजाच्या तोंडाला हात लावता येत नाही, पण राहते तेव्हा अशा काय गोष्टी असते ते की जेणेकरून मनात राहते त्या. त्यांचं त्यांचं चालू आहे बघा, ते पीस ते काढलेलं जे परडीने पीस भरायचं होतं ते व्यवस्थित ठेवाय ती चालू आहे. पहिल्यांदा देवपूजा उरकली. आता तुम्ही म्हणचाल घर सगळं मोकळं मोकळं दिसायला लागले का दिसायला लागले, पोरं गेली ती या प्यायला, जी याला माहिती जत्रा आहे, पप्पा आलतं बरं का न्यायला सकाळ सकाळ.
पण पप्पाने तिला नाही सांगितलं,
बघा ये मला एवढं वाईट वाटायला, मी जास्त तर काय बोलली नाही बरं का, पण मी बोलून दाखवणार कारण मला वाईट वाटलं काय.
पप्पाच्या मनाने दिली झालं ना, पप्पाला वाटलं येते या म्हणून, पप्पा म्हणलं या नुसतं म्हणलं, पुढचं काय बोललंच नाही, तर तिला वाटलं काय नाही या म्हणलं आणि मला या म्हणलं नाही, तर त्याचं तिला वाईट वाटलं.
आता समजून घ्यायला पण कसं आहे माहिती आहे का, जरी ती म्हणजे मी जवळ पण होती बरं का, त्यांनी काय म्हणजे एवढं डोक्यातच घेतलं नाही का असं मला वाटायला लागलं. त्यांनी जरी मला म्हणलं असतं की ज्योती तू पण ये, कविता येणार आहे म्हणले, कविता बरोबर ये असं म्हणलं असतं तरी पण जमलं असतं, पण पप्पा कायच बोललं नाही तर तुम्ही दोघं या म्हणलं, मग मला वाईट वाटलं. तसं म्हणल्यावर मग मला पण वाटतं ना, माझं पण मन आहे हो कुठं तरी, मला पण वाईट वाटतं, मला पण वाटतं त्यांनी म्हणाय पाहिजे होतं ज्योती तू पण ये, सुरेश पाहुण्याला पण सांग, असं काय तर म्हणाय पाहिजे होतं, पण ते तसं काय बोललं नाही तर त्यामुळं मी जरा वैतागली होती. ताईला पण मी बोलून दाखवलं, माझ्या मनात राहत नाही. मला काय वाटलं, मी ताईला म्हणलं सर पप्पा मला चल सुद्धा म्हणलं नाही तर किंवा ये म्हणलं नाही तर पोरं येऊन घेऊन गेलं, मग तसं मग योग्य वाटतं का तुम्ही सांगा बरं का, मला कमेंट करून सांगा योग्य वाटतं का नाही ते.
योग्य म्हणजे काय झालं, पप्पा काय म्हणलं या नुसतं सगळेजण या म्हणलं, वैयक्तिक नुसतं माझं नाव घेऊन पण मला म्हणलं नाही तर की तू ये या नुसतं म्हणलं सगळेजण, आणि जाताना पुरीला पण म्हणलं होतं चल येते का, पुरीला म्हणलं होतं बरं येते का चल पोरांसंग.
मग मी त्यावेळेस नसल घरी गेलती, पिल्याला बोरं पण आवडते ती, मग बोरं होती ना घरात, मग म्हणलं काय असतेली ती बोरं घेऊन पप्पाजवळ द्यावं होती म्हणजे पिल्याला, म्हणून गेलती असेल त्या नेमकं त्यात बोलून गेला असतील, पण त्यावेळेस मी नव्हती, मग असं काय तर झालं असेल. पण पप्पा कधी विसरत नाही तर बरं का मला, ज्यावेळेस ताईला आशीर्वाद द्या जाते ते त्यावेळेस माझ्या पण डोक्यावर हात ठेवते आता. आणि कसं आहे माहिती आहे का, मी जास्त माहेरला जाते पण अण्णा ती कोण म्हणजे माझ्याकडे जास्त नसते ती बरीचशी, तिथं पण कामं ते असते ती, लहान लेकरू आहे घरात त्यामुळं येणं जाणं लय राहत नाही.
हम्म
मग पप्पा येते तर पप्पा कसं येते तर वडीने येते तर मग काय झालं पो आता याला माझी जत्रा आहे, घरचा मान आहे, मग सगळं बघायला. आणि दादूची इच्छा पण होती, दादूचं कसं आहे माहिती आहे का, पहिलं जात होता पण आता काय अडचणीनं जात नव्हता, तरी आज योगायोग पण होता, पोरासनी सुट्ट्या पण होत्या, त्यांची गेली सहल, सहल गेल्यामुळं शाळा बंद आहे. मग ताई पण ताई पण नकोच म्हणत होत्या, त्यांना नाही करमत, लेकरं असले की इकडं तिकडं असतंय थोडंफार, ताईला म्हणजे घरातलं जरी काम असलं तर बाहेर काय लेकरं हँडल करते ती, बघते ती,
करू लागते ती
करू पण लागते ती. मग ते नको म्हणत होत्या, पण पप्पा काय ऐकलं नाही, तर पप्पा म्हणलं नेतो अगं दोन दिवस का होईना, त्यांना पण बघाय भेटल कसं असतं कसं नाही. तर गावची यात्रा याला म्हणजे जत्रा म्हणलं की कचशिवाय यात्रा पूर्ण होत नाही, एवढं भारी असतं ती, होम असतो
लय बघण्यासारखं असतं ग.
खरंच की ओल्या झाडाला आग लावणार आहे याला माय. म्हणजे हे असं गावाकडचं सतपण आहे बरं का, ज्यावेळेस ती कचतनं काय असेल ती बघत असते तर ती जाते तर ती तीच ती मी बघितलंय बरं का, पण त्या गावचं बघितलं नाही, त्याचं म्हणजे कसं एवढं म्हणजे संबंधच आला नाही.
पुजारी लोक असते ती का.
आता लग्न झाल्यावर जे काय असेल ते ताईकडून माहेर आहे, पण मी कुणा कुठल्या गावची बघितली जेणेकरून मला माहीत आहे ती मी तुला मला सांगते. ज्यावेळेस मी शाळेला शाळेला होती त्यावेळेस देवडे गाव म्हणून नदीच्या पलीकडं देवड्याचं म्हणजे गाव होतं, त्यात ती कचाचं ते होतं ना, त्यामुळं मी बघायला ती जात होती त्यावेळेस, त्यावेळेस ती मला माहीत होतं. पण एवढं भारी असतं ना ती जी देवबाप्पा ती असते ती ना, मग ती मी बघितली ती ती सणायांचा आवाज ती सगळं. तर ताईचं कसं चालू आहे बघितलं का त्यांचं त्यांचं हां
अवघ घर घ्यायचं धुवून मला लय राडा पडला या पोरं गेली ती सगळं घेतली आता उरकून घेते ती पाणी आणून घर सगळं झाडून घेते आणि घेते धना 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 घासून पुसून चकाट काढते.
घर
म्हणजे हा म्हणजे जरा मोकळं मोकळं वाटतंय, जरा राडा काढला की मोकळं मोकळं वाटतंय.
लय म्हणजे लय राडा उठलाय बरं का, कसं आहे मग कार्यक्रम म्हणल्यावर आता तेवढं राहणारच की धगधग म्हणल्यावर,
मग ती दोन तीन दिवस त्यातच गेलं. मग आज घ्यावं म्हणलं उरकून शिना काय पाहिजे
तांब्या.
तांब्या जेवाय वाढला आणि तांब्या भरूनच दिला नाही.
मग ते ठरलेलं असतंय आपलं व.
पुरीला प्लेट घेऊन चाललाय,
मग काय?
ती लागली ती दोघ जण जेवायला चुलती पुतणी.
जेवायला लागले ते हळूहळू.
काय चालू आहे त्यांचं काय की
काय चालू आहे कोण आणतवाय. मगाशी म्हणतो होतो, आज ज्योती काय आणती काय मटू पिटून ह्याने.
देवा मटण आता मटण खायचं आहे
ज्योती तर कधी मटण आणत
तिनं आणलं आणि मी नुसतं घालून खाल्लं.
<laughs> म्हणून आलं
कधी आणत नाही बरं का ज्योती. कधी अंड्याची भाजी केली, कधी मटण केलंय, कधी चिकन केलंय.
हाय का?
चला करते मी माझ्या हातनं तुम्ही खावा असं कधीच म्हणणार नाही बघा. मग मला पण वाटतं वा तिच्या हातचं काय तर खावावं करावं असं वाटतं मला पण.
मी कधी आणते सांगा हाय का? ताई मला कोड्यात पाडू नका बघ, मी आणत नाही.
पण ते ना वाड्यात बघा की बहिणीनं हिनं द्यायला पाहिजे ना एखाद दिवशी तर पार्टी. ही कधीच काहीच देत नाही बघा, पार्टी देत नाही कधी, चला म्हणत नाही खाऊ पिऊ अशी करते बघा. मग काय करायचं सांगा.
हा काय करायचं ताई, तर तुम्ही असं मला हे करता बा.
भाऊजी तर रोज कामाला येतं, रोज कामाला येतं, रोज बॉक्सीला जाते, तर रोजचा हजाराचा दिवस आहे आमचा, रोजचा हजाराचा.
हजारात आई काय घे हजारात दिवस.
आज ते दोनशे तीनशे रुपये मटण आणायचं म्हणलं की काटकून करते. चुंगस आहे ती का चुंगस कशी आहे ती बघा की.
होय होय चंगूच नसते ती काय एवढा टायमिंग पण नसतो. ह्यानी पण घरी नसते तर आता पण कामाला गेले तर या.
अगं नसू दे घरी पैसे मोबाईलवर मारून घेतलं आणि ह्यांना आणायला लावलं नाही जुळत.
होय तर हे असं आहे बघा ताईचं. तर जाऊ द्या बोलले त्या ती.
अण्णा बोलले ते नव मला पाहिजे म्हणून मी बोलली, नसतं पाहिजे तर बोलली नसती.
हा बर हा
ह्यांची पण अपेक्षा आहे की ज्योतीनं मटण एका दिवशी करावं करावं एका दिवशी काय होतंय.
चिकन खात नाही ते हो, बकडाच पाहिजे एवढे आपल्याकडे भांडवल आहे.
काय नाही खात तर ह्यांनी बोकडाच ते चिकन खात्यात खात्यात
खाते का आणायचं मग मटण आज? हा कोंबडीचं योगा ह्याला पण माहित आहे.
कोंबडीच.
तर ताई पण आजारी होती बरं का, सर्दी सर्दी पण झाली आणि ताप पण येतो या. तर दवाखान्यात पण तिला न्यायचं आहे.
कशाला दवाखान्यात पैसा काढा करून पाच गोळी पाच राहतोय ताप.
अव तापच आहे बरं का फक्त तिला
वातावरण मध्ये बदल झालाय त्यामुळं पडस सर्दी ताप येतो लेकरासनी, लेकरा येते ती.
लेकर आणि त्यात ते पाणी खेळायचं ते त्यामुळे पण तिला तसं होत असेल. लय हाय.
पाण्यात खेळायचा हॉल सारखा चालू असतो तिथं, बदा बदा पाणी पडतंय सारखं चालू आहे त्याचं खेळायचं करायचं. तर बहिणींनो तुम्हाला एक सांगायचं आहे मला, कसं आहे का बसून शना लय मिर वाटते ती टकुरीवर, मग बोललं की मग बोलणारच दिसतं तोंड.
हम्म
माझं काय चुकलं तेवढं सांगा, गा बसलं चुकलं का बोलणं चुकलं एवढंच तुम्ही मला सांगा. तुमची काय आहे तुम्हाला सगळ्याला माहित आहे कशी आहे कशी नाही, पण काय काय आहे ते त्यांना आमचं चांगलं झालेलं बघवत नाही. मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणते या, मोकळ्या मनाची माणसं आजकाल नाही ती, आतल्या गाठीची माणसं आहे ती, त्यांची खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं. एकामेकापाशी घालून पडून बोललं की माणूस वैतागतं, टेन्शन येतं माणसाला. मग घरच्यांवर माणूस बोलतं, ताव काढतं, राग काढतं. ह्यात माझं काय चुकलं? मग कशाला तिला मिरची लागू द्यायच्या? आणि सगळेजण म्हणते की नाव सांगा नाव सांगा.
तिचं नाव सांगू काय ग ज्योती?
सांगा त्याशिवाय पण आता म्हणजे बोलले ती ती कळाव ना त्यांना सुद्धा.
हम्म नाव सांगायचं म्हणजे भामाबाई आहे, भामाबाई काय भामा आहे, भामा जोता तुला पण माहित आहे, मला पण माहित आहे.
ना भामा माहित आहे की मला पण पण तु- मी तुमची वाट बघ.
पण हे सगळ्यांना प्रश्न पडलाय, मोगम बोलताय, मोगम नाव सांगा. तर नाव सांगती भामा आहे ती, लांबची काय नाही. आम्हाला माहित आहे ती कुठली आहे कुठली नाही काय. पण कसं असतंय, कुठं तर माणूस गप असतं, पण आता ती डोक्यावर वर चाललंय, काय होईल ते होईल, पुढच्या पुढे बघायला.
आता विचारच करायला नाही हो. तर नाव पण सांगितलंय ताईनं, तर ती व्यक्ती ती आहे आणि काय बोलली ही पण सांगणार आम्ही, वेळ आली तर ती पण सांगू.